साधारणपणे लोकसभेच्या खासदारांची संख्या 800पर्यंत भारतातून जाईल अशी साधारण अंदाज आहे. त्यामुळे Pune शहरामध्ये सुद्धा खासदारांची आणि आमदारांची संख्या Pune जिल्ह्यात सुद्धा वाढणार आहे आणि त्याच्यामुळे महिलांना सामावून घेत असताना जो आज त्रास होतो किंवा संघर्ष करावा लागतोय तसा तो करावा लागणार नाही. आणि त्यामुळे एवढ्या महिला राजकारणामध्ये येत आहेत तर जे राजकारण आपण राजकारणात जायला नको असं एकेकाळी स्त्रियांना वाटत होतं, परंतु आता स्त्रिया राजकारणामध्ये उत्साहाने आणि विश्वासाने येत आहेत आणि त्यामुळे त्याचा जर का आम्हाला कुठे भंग करताना दिसला, माझ्याकडे एक तक्रार आलेली आहे, त्या 3 व्यक्ती Pune शहरातल्या या सामाजिक क्षेत्रात स्वतः आहेत, त्यांची नावं मी जाहीर करू शकत नाही, परंतु त्या सामाजिक क्षेत्रातले ते पुरुष कार्यकर्ते आहेत आणि ते तिघाही जणांच्या विरोधात बऱ्याचशा महिला कार्यकर्त्या पत्रकार यांनी तक्रार केलेली आहे आणि गेले एक वर्षभर न्याय त्यांना मिळत नाहीये महिलांना. ती तक्रार पण माझ्याकडे आलेली आहे आणि महिलांच्या समानतेसाठी ते बाजू मांडणारे 3 लोक दिसतात, पण प्रत्यक्षामध्ये त्यांचं वर्तन महिला समानतेच्या विरोधात आहे अशी तक्रार माझ्याकडे आलेली आहे. त्यामुळे अशा तक्रारींचा सुद्धा मी समाचार बरोबर माझ्या पद्धतीने घेणार आहे. आणि म्हणून मला इथे सांगायचं आहे की एक आपण म्हणतो जसं महिलांच्यासाठी खरा वाघ कोण आणि वाघाच्या वेशात आलेला लांडगा कोण हे सुद्धा शोधण्याची वेळ येते आणि म्हणून निवडणूक प्रचार हा निर्भयपणे झाला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही चुकीच्या गोष्टी होता कामा नये, याच्यावरती आमचं बारीक लक्ष आहे. आणि याबद्दल काही तक्रारी असतील किंवा काही अपशब्द वापरले गेले शहरामध्ये किंवा ग्रामीण पुण्याच्या भागामध्ये तर आमच्या ठिकठिकाणी संपर्क प्रमुख आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे ती माहिती आली तर आम्ही त्याचा योग्य पद्धतीने समाचार घेऊ. आणि महिला मतदारांचा जो विश्वास आहे आज आपल्या राजकारणावरती तो दृढ होऊन महिला मतदारांचं प्रमाण वाढावं या दृष्टिकोनातून या आलेल्या सगळ्या महिलांचा सहभाग चांगल्या प्रकारे होईल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून उद्या माननीय शिंदेसाहेब ज्या कार्यक्रमाला येत आहेत त्यालाही आपण चांगलं सहकार्य द्यावं. आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या जागा आहेत त्याच्याबद्दल तुम्ही तर मला प्रश्न विचारणारच आहात, त्याचं मी त्या योग्य त्या वेळेला उत्तर देईन. धन्यवाद.